एक व्यक्ती त्याच्या एकुलत्या एक मुलीचं लग्न शेजारच्या एका गावामध्ये लावून देतो आणि काही दिवसांनी त्या व्यक्तीचं दुर्दैवी निधन होतं. जसं या व्यक्तीचं निधन होतं तसं त्याची पत्नी त्या ठिकाणी एकटी पडते, कारण एकुलत्या एका मुलीचं लग्न होऊन ती सासरी गेलेली असते, पतीचं निधन झालेलं असतं आणि त्यामुळे ती स्त्री त्या ठिकाणी विधवा झालेली असते, ती एकटी असते. त्यानंतर ही विधवा स्त्री तेथील सर्व जमीन त्या गावातील आपली विकून टाकते आणि लेक जावईकडे जाऊन राहू लागते. काही दिवस सर्व काही सुरळीत त्या ठिकाणी सुरू होतं आणि त्यानंतर तो जावई आणि या सासूमध्ये एक असा कार्यक्रम सुरू होतो जो आज रोजी सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. आणि ही संपूर्ण घटना जेव्हा आपण ऐकाल तेव्हा आपण देखील हादरून जाल आणि आपण देखील म्हणाल की काय कलियुग आले आहे. तर नक्की काय आहे हे प्रकरण, कुठे घडले आहे ही सत्य घटना, सर्व काही आपल्याला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. सर्व काही मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. त्यामुळे जर आपण चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला अगोदरच लाईक करून द्या, कारण या चॅनेलवरती आपणास संपूर्ण घटनाक्रम अगदी सविस्तर सांगण्यात येतो आणि यापासून आपणास भरपूर काही शिकायला मिळते. अजिबात वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, Swapnil Crime Talks आपले स्वागत आहे. ही घटना घडली आहे उत्तर प्रदेश राज्यामधील बागपत नावाचा एक जिल्हा आहे आणि या बागपत जिल्ह्यामध्येच बिलौनी पोलीस स्टेशन अंतर्गत जीवना गलियान नावाचं एक गाव आहे. या गावात घडलेली ही घटना आहे आणि आपल्या या कहाणीची सुरुवात होते मुजफ्फरनगरमधील बरला बसेडा गावामधून. बरला बसेडा गावामध्ये राहणारा चंदन. चंदनची एक पत्नी होती जिचं नाव सरोज होतं. सरोज आणि चंदनला एकुलती एक मुलगी होती. ती मुलगी आता 16 वर्षांची झाली होती. हे मेहनत मजुरी करणारं कुटुंब होतं. कुटुंबामध्ये पती पत्नी दोघेच आणि त्यांना एकुलती एक मुलगी असं 3 जणांचं कुटुंब होतं. त्यांना जास्त काही प्रॉपर्टी नव्हती, इनमिन 3 लाख रुपयांची प्रॉपर्टी होती. आता हा चंदन विचार करतो की मुलगी 16 वर्षांची झाली आहे, हिच्यासाठी जवळच एखाद्या ठिकाणी चांगलं स्थळ बघूयात, म्हणजे मुलीचं जर चांगल्या ठिकाणी लग्न झालं तर पुढे चालून आपण देखील मुलीच्या येथे जाऊन राहू शकतो, कारण आपल्याला तर काही दुसरा मुलगा वगैरे काही नाही आहे. आणि अशा प्रकारे हा चंदन मुलीसाठी एक व्यवस्थित चांगलं स्थळ शोधू लागतो. चंदनला बागपतमधील जीवना गलियान गावामधील राहणारा सोनू सैनी त्याच्या मुलीसाठी पसंत पडतो. त्यानंतर मुलीला सोनू सैनी दाखवण्यात येतो. सोनू सैनीला देखील ती मुलगी सोनिया पटते आणि त्यानंतर सोनू सैनी आणि सोनियाचे धूमधडाक्यात 2010 साली हे लग्न लावून देण्यात आले होते. आता चंदन आणि सरोजची मुलगी सोनिया त्यांना सोडून तिच्या सासरी जाऊन राहू लागली होती. चंदन आणि सरोज घरी एकटेच पडले होते. सर्व काही व्यवस्थित सुरू होतं.
मात्र 2012 साली या चंदनची तब्येत अचानक खराब झाली आणि त्यासाठी त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले आणि हॉस्पिटलमध्ये त्याचा त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाला. आता चंदनचा मृत्यू झाल्यानंतर कुटुंबामध्ये सरोज एकटीच राहिली होती, कारण या कुटुंबात ऑलरेडी हे तिघेच राहत होते. मुलगी सासरी गेली होती, पतीचा मृत्यू झाला होता, त्यामुळे आता ही सरोज विधवा स्त्री झाली होती आणि ती तिच्या घरात एकटीच राहत होती. त्यामुळे तिला एकटीला राहत असताना बघून तिची मुलगी सोनिया आणि जावई सोनू दोघांनाही ती गोष्ट सहन झाली नाही. सोनू सैनी आणि मुलगी सोनिया सरोजला म्हणाली की आई, तू त्या गावात एकटी राहून काय करणार, त्यापेक्षा तिथे जेवढी संपत्ती आहे ती संपत्ती तिकडे विकून टाक आणि इकडे आमच्या इकडे येऊन राहू लाग. सरोजला देखील ती गोष्ट पटते आणि ती तेथील मुजफ्फरनगरमधील बरला बसेडा गावामधील तिची संपत्ती 3 लाख रुपयांना विकून टाकते आणि आपल्या लेक जावयाकडे येऊन राहू लागते. आता लेक जावयाच्या घरी येऊन राहू लागल्यानंतर सरोज त्या जावयाच्या घरची देखील बरीचशी कामे करत होती. पतीसाठी जी कामे एक पत्नी करत असते ती सर्व कामे ही सासू सरोज करत होती. त्यामुळे सोनियाचं देखील टेन्शन त्या ठिकाणी दूर झालं होतं. आता सोनू सैनीला वाटत होतं की आपली सासू आपली इतकी काळजी घेते म्हणून आपल्या सासूसाठी देखील आपण काहीतरी केलं पाहिजे. त्यामुळे हा सोनू सैनी त्याच्या सासूला म्हणतो की तुम्ही तुमची प्रॉपर्टी विकून जे पैसे तुमच्याकडे आहे त्या पैशांचं मी काहीतरी तुम्हाला एखादा फ्लॅट घेऊन देतो, जेणेकरून त्या फ्लॅटची किंमत पुढे चालून वाढेल आणि तुमच्या उपयोगी येतील. अशा प्रकारे हा सोनू सैनी आपल्या सासू सरोजच्या नावावरती बिजनोर येथे 3 लाख रुपयांचा एक फ्लॅट खरेदी करून देतो आणि त्यानंतर ही सासू सरोज आपल्या जावयावरती खूप खुश होऊन जाते. सरोजला वाटते की आपल्या जावयासारखा जावई या जगामध्ये दुसरा कोणाचाच नसेल. त्यानंतर सरोज जावयाची खूप काळजी घेऊ लागली होती. जावयाला उठता बसता ज्या गोष्टींची आवश्यकता पडेल त्या सर्व गोष्टी ही सासूच त्याला त्याच्या सर्व गरजा ही सासूच पूर्ण करत होती. मुलीला त्या ठिकाणी पतीची काळजी घेण्याची गरजही पडू देत नव्हती आणि हीच गोष्ट त्या सोनूला देखील पटत होती. सोनूला देखील वाटत होते की आपली सासू आपली किती काळजी घेते आणि सरोजला देखील तिचा जावई, तिच्या जावयाचा स्वभाव खूप आवडत होता. मात्र ही जी सरोज होती या सरोजची नियत ही चांगली नव्हती. ही सरोज चांगली स्त्री नव्हती. सरोजमध्ये बऱ्याचशा वाईट गोष्टी होत्या ज्या भरभरून तिच्या अंगामध्ये भरलेल्या होत्या. सरोजची आपल्या जावयावरती वाईट नजर होती आणि आपल्या जावयाकडे ती विचित्र नजरेने बघत होती. सोनूच्या मनामध्ये सुरुवातीला तसं काहीच नव्हतं. सोनू सासूला आई समान मानतच होता. मात्र सोनूला कळून चुकलं होतं की आपली सासूची नियत ही चांगली नाहीये. सोनू सुरुवातीला या सर्व गोष्टींकडे इग्नोर करत होता.
मात्र ही सासू सरोज जावई सोनूला सर्व गोष्टी त्या ठिकाणी पुरवत होती, जसे की त्याचे कपडे साफ करणे, कपडे धुणे, कपडे प्रेस करणे, त्याला जेवायला देणे, त्याला पाणी प्यायला देणे. आणि या गोष्टीमुळे ती जावयाच्या जास्त टचमध्ये राहत होती. आणि हे त्या सोनू सैनीला सर्व गोष्ट समजली होती की आपल्या सासूच्या सरोजच्या मनामध्ये काय आहे. सोनू हा मेहनत मजुरी करणारा व्यक्ती होता. तो मेहनत मजुरी करण्यासाठी दुसऱ्या ठिकाणी जात होता. त्याची पत्नी सोनिया आणि सासू सरोज घरीच राहत होती, घरचे कामं करत होती, थोडेफार शेतीमधील कामे करत होती. आणि असंच एक दिवस हा सोनू सैनी रात्रीच्या 10 वाजता कामावरून घरी आला. जेव्हा 10 वाजता तो घरी आला तेव्हा त्याची पत्नी सोनिया ही निश्चिंत त्या ठिकाणी झोपलेली होती. मात्र त्याची सासू सरोज त्या ठिकाणी जागी होती. आणि जसा जावई आला तसं त्या सासूने सर्वात पहिले तो फ्रेश झाल्यानंतर त्याला टॉवेल दिला. टॉवेल दिल्यानंतर त्याला पाणी दिले. पाणी दिल्यानंतर त्याला जेवायला दिले. आणि जेवण दिल्यानंतर सरोजला कळून चुकले की आपला जावई सोनू या ठिकाणी दारूच्या नशेमध्ये आहे. आणि त्या ठिकाणी जेवण करता करता ही सरोज त्याच्यासोबत गोड गोड गप्पा गोष्टी करू लागली. आता सोनूलाही सरोजबद्दल सर्व माहिती होतं, सरोजची नजर कशी आहे, नियत कशी आहे. आणि त्या दारूच्या नशेमध्ये सोनू आणि या सरोजमध्ये काही अनैतिक गोष्टी त्या ठिकाणी निर्माण झाल्या होत्या. सोनूची पत्नी सोनिया तिकडे झोपलेली होती आणि इकडे सासू जावयाने आपल्या मायलेकरासारख्या नात्याला कलंकित केले होते. जशी ती काळी रात्र गेली, दुसरा दिवस उजेडला, सकाळ झाली. सकाळ झाल्यानंतर सोनूला सर्व गोष्टी आठवल्या. सोनू विचार करू लागला की रात्री मी नशेमध्ये खूप वाईट गोष्ट केली आणि तो त्याच्या सासू सरोजपासून नजर चोरू लागला. मात्र ही सरोज जेव्हा त्याच्या जावयाकडे आली तेव्हा ही सरोज जावयाला म्हणाली की तुम्ही नजर का चोरत आहात? तेव्हा सोनू सरोजला म्हणाला की काल माझ्याकडून जे झाले ते दारूच्या नशेत चुकून झाले, त्याबद्दल मला माफ करा. मात्र ह्या सरोजला काल त्यांच्यात जे झाले होते तेच पाहिजे होते. ही सरोज चांगली स्त्री नव्हती. ही सरोज तिच्या जावयाला म्हणते की आपल्या दोघांमध्ये जे झाले ते झाले, आपल्या घरातली गोष्ट आहे ती घरातच राहील, त्यामध्ये काही विशेष नाही. मी देखील या घरात एकटीच राहते आणि मी तुमच्या पत्नीची आई आहे, त्यामुळे तुम्ही जास्त काही टेन्शन घेऊ नका. आणि सरोजच्या याच बोलण्यामुळे हे संबंध आता पुढे देखील सुरू झाले. सोनूला सरोजकडून ग्रीन सिग्नल मिळाला. जर त्या ठिकाणी सरोज म्हणाली असती की खरंच काल चुकीचं घडलं, असं घडायला नाही पाहिजे, तर कदाचित या गोष्टी या ठिकाणी थांबून गेल्या असत्या आणि सगळं काही सुरळीत झालं असतं. मात्र सरोजने तिकडून ग्रीन सिग्नल दिल्यामुळे इकडे सोनू भावनांमध्ये वाहून गेला आणि या पवित्र नात्याला हे लोक कलंकित करत राहिले. मात्र सोनू एकाच घरामध्ये पत्नीसोबतही रिलेशनशिपमध्ये होता आणि सासूसोबतही रिलेशनमध्ये होता आणि एकाच घरामध्ये या अशा दोन दोन गोष्टी चालवत असताना साहजिकच आहे ते पत्नीला समजणार आणि सोनू सैनीच्या पत्नी सोनियाला एक दिवस कळून चुकले, आपला पती आपल्या आईसोबत असं अनैतिक कृत्य करतो. सोनियाला खूप राग आला. सोनिया सोनूसोबत वाद घालू लागली. मात्र त्यावेळी या सरोजने सोनूला त्या ठिकाणी शांत बसायला सांगितलं आणि सरोज सोनियाला गुपचूप एका रूममध्ये घेऊन गेली आणि तिला समजावून सांगू लागली. सरोज सोनियाला म्हणाली की हे बघ, मी जो 3 लाख रुपयांचा फ्लॅट घेतला आहे तो फ्लॅट आता जवळपास 30 लाख रुपयांचा झाला आहे. जर तो फ्लॅट मी तिकडे विकून टाकला तर मला कोणीही सांभाळणारा दुसरा नवरा आज या वयात भेटू शकतो. मग तूच ठरव, मी तो फ्लॅट दुसरा कोणाला देऊ की तो फ्लॅट तुला पाहिजे, तुझ्या पतीला पाहिजे. त्यावेळी त्या सोन्याचं माइंड त्या ठिकाणी वॉश होतं आणि तो 30 लाख रुपयांचा फ्लॅट ऐकून ही सोनिया देखील त्या ठिकाणी शांत बसते. आणि हे जे सासू जावयाचं प्रकरण सुरू होतं आता यामध्ये सोनियाला देखील माहीत झालं होतं, मात्र तिला याबद्दल काही हरकत नव्हती आणि येथून पुढे हे प्रकरण असेच सुरू झाले होते. यामध्ये कोणालाही काही हरकत नव्हती, कोणाचाही काही विरोध नव्हता. तिघांच्याही मनमर्जीने या गोष्टी आता चालू लागल्या होत्या. आता साल 2025 सुरू झाले होते. सोनू सैनीचे वय 35 झाले होते. सोनू सैनीच्या पत्नी सोनियाचे वय 31 झाले होते आणि सोनू सैनीची जी सासू होती सरोज, या सरोजचे वय 49 झाले होते, म्हणजे 50 वय होण्यास 1 वर्ष कमी. 12 ऑक्टोबर 2025चा दिवस उगवतो. ही सोनिया सकाळी झोपेतून उठते आणि त्या रूममध्ये जाते. जशी सोनिया रूममध्ये जाते तशी बघते तिचा पती सोनू सैनी फाशीच्या फंद्याला घरामध्ये लटकलेला असतो. सोनियाला त्याला अशा अवस्थेत बघून खूप मोठा धक्का बसतो आणि सोनिया तेथे ओक्साबोक्शी रडू लागते. तिचं जोरजोरात मोठ्याने ओरडणं ऐकून शेजारी पाजारी त्या ठिकाणी जमा होतात, गावातील लोक जमा होतात. त्या ठिकाणी सरोज देखील खूप रडत असते आणि सोनियाही रडत असते. आता सर्व लोक त्या ठिकाणी येतात. ते लोक सोनूला त्या फाशीच्या फंद्यावरून खाली उतरवतात. त्यानंतर सोनियाला विचारण्यात येते की नक्की काय झाले, सोनूने आत्महत्या का केली? तेव्हा ही सोनिया म्हणते की मला काहीच माहीत नाही, काय सांगावे, यांचे कोणासोबत काही वाद झाले असावे.
आणि अशा प्रकारे त्या लोकांनाही तेथील वाईट वाटते. ते लोकही म्हणतात की आता या तीन मुलांचं काय होणार. सोनू सैनी आणि सोनियाला तीन मुलं देखील झालेली होती. त्या तीन मुलांचे नावे संध्या, वंश आणि आर्यन असे होते. हे मुलं अगदी लहान लहान होते, त्यांना काही समजत नव्हतं आणि इतक्या कमी वयातच त्यांचा बाप त्यांना सोडून गेलेला होता. जेव्हा सोनू फाशीच्या फंद्याला लटकलेला होता तेव्हा त्याचे तीनही मुलं रडत होते, बायको रडत होती आणि सासू देखील रडत होती. गावकऱ्यांना त्या मुलांकडे बघून फार वाईट वाटलं होतं. गावकरी म्हणत होते की आता या मुलांचं काय होणार. मात्र त्या ठिकाणी सर्व उरक्त घेतलं आणि गावाबाहेरील स्मशानभूमीमध्ये सोनूचा अंत्यसंस्कार करण्यात आला. सोनूला अग्निडाग दिल्यानंतर सर्व लोक आपापल्या घरी जाऊ लागले. मात्र सोनूच्या जे जवळचे लोक होते ते त्या ठिकाणीच उपस्थित होते. त्यावरती एक गावातील एक व्यक्ती सोनियाकडे आला आणि सोनियाला म्हणाला की नक्की काय झालं होतं, सोनूचे कोणासोबत वाद होते का, त्याने फाशी का घेतली? तो व्यक्ती सोनियाला असं विचारतो तेव्हा सोनिया रडत रडत त्या व्यक्तीला म्हणते की काल माझा पती सोनू त्याचा भाऊ मोनूसोबत फिरायला गेला होता आणि जसा तो त्याच्या भाऊ मोनूसोबत फिरून आला कदाचित तेव्हाच त्याच्या भावासोबत त्याचा वाद झाला असेल आणि त्यानंतर त्याने घरी येऊन स्वतःला फासाला लटकून घेतले आणि स्वतःची जीवनयात्रा संपवली. जेव्हा सोनिया त्या व्यक्तीला असं म्हणत असते तेव्हा सोनूचा भाऊ त्या ठिकाणी उपस्थित असतो. मोनू हे सर्व ऐकतो आणि मोनूला खूप राग येतो. मोनूला वाटते की वहिनी तर माझ्यावरच आरोप लावत आहे. आता मात्र त्या मोनूला वहिनी सोनियावरती संशय येतो आणि तो मोनू डायरेक्टली Baghpat पोलिस स्टेशन गाठतो आणि त्या ठिकाणी ASP Praveen Singh Chauhan असतात, CO Shreshtha Thakur असतात. ते मोनूची FIR दर्ज करून घेतात आणि त्यानंतर पोलीस चौकशी कारवाई सुरू होते. त्यानंतर पोलीस जेव्हा सरोज आणि सोनियाकडे येतात, त्यांची चौकशी सुरू होते तेव्हा सरोज आणि सोनिया दोघेही खूप रडत असतात. पोलिसांनाही देखील वाटते की खरंच यांना खूप दुःख झाले असेल. मात्र पोलीस जेव्हा सोनियाला प्रश्न विचारतात, सोनूने आत्महत्या केल्यानंतर पोलिसांना का सांगितले नाही, पोलिसांना न सांगता अंत्यसंस्कार का केले, तेव्हा सोनिया गडबडते आणि पोलिसांना म्हणते मृतदेहाचे अंत्यसंस्कार नाही करायचे तर बॉडी अशीच डिस्पोज होईपर्यंत तशीच ठेवायची का? पोलीस तिला आणखी आडवे तिडवे जेव्हा प्रश्न विचारतात तेव्हा सोनिया त्या ठिकाणी गडबडू लागते आणि पोलिसांना सरोज आणि सोनिया दोघींवरतीही संशय निर्माण होतो. त्यानंतर दोघींनाही गाडीत बसवण्यात येते, पोलीस स्टेशनला हजर करण्यात येते आणि त्यानंतर पोलिसांची एक टेक्निक असते, आरोपी कसा ओळखायचा, कसा शोधायचा, आरोपीकडून कसं वदवून घ्यायचं की त्यानेच हा क्राईम केला आहे की नाही. पोलिसांनी सरोजला वेगळ्या ठिकाणी बसवले, तिकडे तिची चौकशी सुरू केली आणि मुलगी सोनियाची वेगळ्या ठिकाणी चौकशी सुरू केली. आणि जेव्हा सोनियाकडे पोलीस आले तेव्हा पोलीस सोनियाला म्हणाले की हे बघ, तुझी आई सरोजने आम्हाला सर्व काही खरं खरं सांगितलं आहे आणि आम्हाला आता जाणवतंय की तुझ्या आई सरोजची यामध्ये काहीही चूक नाही, तर सर्व चूक तुझी आहे. तुझी आई आता या प्रकरणामधून निसटून जाईल आणि तूच आतमध्ये घुसशील. त्यापेक्षा तू देखील आम्हाला खरं खरं सांगून टाक, कदाचित तुझ्या आईचाच गुन्हा असेल आणि तू त्याच्यापासून वाचू शकशील. सोनिया जेव्हा ऐकते की सरोजने सर्व काही सांगितलं आणि सरोज या प्रकरणामधून सुटत आहे, तर सोनियाला वाटते की आता पोलीस मलाच या ठिकाणी अटक करतील. तेव्हा सोनिया पूर्णपणे घाबरून जाते, तिचे हातपाय लटपटू लागतात आणि रडत रडत ती तिची संपूर्ण कहाणी पोलिसांना सांगू लागते. सोनिया पोलिसांना म्हणते की माझी आई सरोज आणि माझा पती सोनू दोघांमध्ये अनैतिक संबंध होते. मला जेव्हा हे कळाले तेव्हा मी विरोध केला, मात्र दोघेही ऐकण्यास तयार नव्हते. इकडे माझी आई होती आणि तिकडे माझा पती होता, त्यामुळे मी याची जास्त वाच्यता केली नाही. जर मी जास्त वाच्यता केली असती तर कदाचित आमचीच बदनामी झाली असती. त्यामुळे मी हे सर्व सहन केलं आणि हे सर्व इथपर्यंत ठीक होतं. 2025मध्ये माझा पती सोनूला पैशांची तंगी येऊ लागली. पती सोनू आता खूप दारू पिऊ लागला होता, त्याला पैसे पुरत नव्हते. त्याच्यामुळे तो माझी आई सरोजला म्हणाला की तुम्हाला जो 3 लाख रुपयाचा फ्लॅट खरेदी करून दिला आहे त्या फ्लॅटची किंमत आता 30 लाख रुपये झाली आहे आणि तो फ्लॅट तुम्ही विकून टाका आणि मला पैसे द्या, त्या पैशातून मी एक धंदा सुरू करणार आहे. मात्र सरोज त्या ठिकाणी तिचा असली चेहरा दाखवते. सरोज आता बदलून पडते. सरोज जावयाला म्हणते की मी तो फ्लॅट विकू शकत नाही. तो फ्लॅट आता 3 लाखाला घेतला होता, आता 30 लाख रुपये त्याची किंमत झाली आहे. काय सांगावे, पुढे चालून 40 लाख रुपये होईल, 50 लाख रुपये होईल आणि तो फ्लॅट मी माझी घरची संपत्ती विकून घेतला आहे, त्यामुळे त्या फ्लॅटचा आणि तुमचा काही संबंध नाही. आता माझं वय 49-50 आहे. जेव्हा माझं वय 70-80 होईल त्यावेळी मी तो फ्लॅट विकेल आणि तुम्हाला पैसे देईल. मात्र सोनू सैनी सासू सरोजचं हे सर्व ऐकण्यास तयार नव्हता. सोनू सैनीला वाटत होते की सासू सरोजने काहीही करून तो फ्लॅट विकून टाकावा आणि त्याला पैसे द्यावा. काही केल्यास सासू सरोज फ्लॅट विकण्यास नाही म्हणते आणि त्याला पैसे देण्यास नाही म्हणते म्हटल्यावरती सोनू सैनीने त्याचा असली चेहरा देखील सासू सरोजला दाखवला. सोनू सैनीने त्याचा मोबाईल फोन काढला आणि त्याच्या मोबाईल फोनमधले काही व्हिडिओ सरोजला दाखवले.
जेव्हा सासू सरोजने ते व्हिडिओ बघितले तेव्हा सरोज पूर्णपणे गडबडून गेली. सरोजच्या पायाखालची जमीन सरकून गेली, कारण सोनूने संबंध बनवत असताना सासूचे आक्षेपार्ह व्हिडिओ फोटो मोबाईलमध्ये शूट करून ठेवलेले होते. आणि आता सोनू म्हणत होता की जर तुम्ही तो फ्लॅट विकला नाही आणि मला पैसे दिले नाही तर मात्र हे व्हिडिओ फोटो मी सर्वत्र व्हायरल करून देईल आणि त्यानंतर बघा तुमची कशी बदनामी होते. आता सरोज पूर्णपणे घाबरते. त्यानंतर ती तिच्या मुलगी सोनियाकडे जाते आणि सोनियाला म्हणते की तुझ्या पतीने माझे आक्षेपार्ह व्हिडिओ काढले आहेत आणि ते व्हिडिओ तो व्हायरल करण्याची धमकी देत आहे, त्याला तू नीट समजावून सांग, जर त्याने व्हिडिओ व्हायरल केले तर आपली बदनामी होईल आणि तुझा पती एकतर आता खूप दारू प्यायला लागला आहे, नशेमध्ये एखाद्या दिवशी व्हायरल करूही शकतो, त्यामुळे तू त्याला समजावून सांग. आता सोनिया सोनूला समजावून सांगण्यासाठी जाते. सोनिया त्याला खूप समजावून सांगते, मात्र सोनू ऐकण्यास तयार नसतो. सोनूने एकच जिद्द ठेवलेली असते की तो फ्लॅट विकून टाकायचा आणि मला पैसे द्यायचे. आता सोनिया आणि सरोज हताश होऊन जातात. काही केल्या सोनू ऐकत नसतो. सोनिया आणि सरोज विचार करतात की जर फ्लॅट विकून याला पैसे दिले तर ते पैसे हा असेच दारूमध्ये उडवून देईल आणि आपण सर्व रस्त्यावरती येऊ, आणि जर फ्लॅट नाही विकला तर सोनू ते व्हिडिओ नशेमध्ये एखाद्या दिवशी व्हायरल करून देईल. आणि दोघींमध्ये आता प्लॅन ठरतो की जर आपल्याला आपले पैसे, आपला फ्लॅट वाचवायचा असेल, आपली इज्जत वाचवायची असेल तर सोनूला खल्लास करावे लागेल. दोघी ठरवतात आणि एक दिवस त्यांना संधी चालून येते. त्या दिवशी सोनू जे दूध पिणार असतो त्या दुधामध्ये, त्या दुधाच्या ग्लासमध्ये या दोघी मायलेकी झोपेच्या गोळ्या मिक्स करतात, सोनूला पिण्यासाठी देतात. सोनू जसं ते दूध पितो तसा त्या ठिकाणी गाढ झोपी जातो. तो इतका गाढ झोपी गेलेला असतो की त्या ठिकाणी ढोल ताशे नगाडे किती वाजवले असते तरी त्याला जाग येणार नव्हती, कारण त्या गोळ्यांमध्ये तसली पावरच असते. आता सोनिया आणि सरोजला त्यांचं पुढचं काम करण्यासाठी खूप सोपं झालं होतं. दोघींनीही एक रस्सी घेतली आणि त्या रस्सीने सोनूचा निर्दयपणे त्या ठिकाणी गळा आवळला आणि त्याची हत्या करून टाकली. जेव्हा सोनूचा श्वास बंद झाला तेव्हा दोघी मायलेकींनी ती दोरी छताला लटकवली आणि त्या दोरीला सोनूचा मृतदेह टांगला. आणि जशी सकाळ झाली तशी यांनी आरडाओरड करण्यास सुरुवात केली, रडण्यास सुरुवात केली. त्यानंतर गावकरी आले, त्यांनी खाली उतरवलं, अंत्यसंस्कार करून टाकला. कोणाला कसली खबर नव्हती, फक्त सोनियाची त्या ठिकाणी एक चूक झाली होती. सोनियाला जेव्हा त्या व्यक्तीने विचारलं की हे असं कसं झालं, तेव्हा सोनिया म्हणते की माझा संशय सोनूच्या भाऊ मोनूवरती आहे. आणि हीच गोष्ट त्या मोनूच्या जिव्हारी लागली आणि मोनू त्या ठिकाणी Baghpat पोलिस स्टेशनला गेला. त्या ठिकाणी त्याने FIR दर्ज केली आणि त्या ठिकाणच्या पोलिसांनी देखील खूप चांगल्या प्रकारे कामगिरी बजावली. अशा पोलिसांना एक सॅल्यूट तर बनतोच.
यानंतर पोलिसांनी मायलेकींविरुद्ध गंभीर कलमे दाखल करून दोघींना अटक केली. आता येणारं भविष्य ठरवेल की यांना कोर्ट कोणती शिक्षा सुनावते. मात्र या प्रकरणामध्ये हे तिघेही तितकेच दोषी आहेत आणि या तिघांचाही समूळ नायनाट झाला आहे. तिघांना यांच्या करणीची शिक्षा याच जन्मात भोगावी लागली आहे. सोनू जीवानिशी गेला. सरोज जी होती तिने आपल्या मुलासारखा असणाऱ्या जावयासोबत अनैतिक संबंध ठेवले होते. सरोजला देखील शिक्षा झाली आणि हे सर्व गुपचूप बघत असणारी सोनियाला देखील त्या ठिकाणी जेलमध्ये सडावे लागले. यामध्ये यांच्या कृत्याची शिक्षा यांना भेटली. मात्र सोनिया आणि सोनूचे ते तीन मुलं आता उघड्यावरती पडले. त्या मुलांचा यामध्ये कसलाही दोष नव्हता. आता त्या मुलांकडे कोण बघणार, कसं बघणार, त्या मुलांचं पालनपोषण कसे होणार? आपल्या समाजामध्ये अशा नीच अवलादी असतात. या अवलादी स्वतः जातात आणि दुसऱ्यांना देखील तकलीफ देऊन जातात. त्यामुळे मी नेहमी सांगत असतो की अनैतिक संबंध टाळा, आपल्या सुखी जीवनाला सुरुवात करा. कारण अनैतिक संबंधामध्ये फक्त याच गोष्टी होऊ शकतात. एकतर तुमची हत्या होऊ शकते, नाहीतर तुम्ही दुसऱ्याची हत्या करू शकतात, नाहीतर तुम्ही जेलमध्ये जाऊ शकतात, नाहीतर तुमची बदनामी होऊ शकते. याच्या व्यतिरिक्त या अनैतिक संबंधामध्ये बाकी काहीही नसतं. 2 मिनिटाची मजा आणि आयुष्यभराची सजा. मित्रांनो, या व्हिडिओचा माझा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा नाही, तर सत्य घटना आपल्यापर्यंत पोहोचवणे आणि आपणास यापासून जागरूक करणे. समाजात काय घडत आहे ते आपल्यासोबत घडू नये म्हणून आपण सजग राहावे, सावध राहावे, हाच आमचा उद्देश आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच सत्य घटना क्राईम स्टोरी नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.